सो यानंतर आपण बघतोय मनाचा पाचवा रूल, जो आहे मनाला सिम्बॉल्सची भाषा समजते. सिम्बॉल्स म्हणजे काय? तर तुम्ही खूप साऱ्या कंपन्यांच्या लोगो बघितले असतील. तुम्ही एखादी वस्तू खरेदी करायला गेलात आणि ती वस्तू खरेदी करताना तुमचा आवडता ब्रँड तुम्ही निवडता किंवा त्यावरती असणाऱ्या ब्रँडवरून त्या वस्तूला तुम्ही तुमच्या बकेटमध्ये घेता. असं का होतं? कारण मनाला कंटिन्युअसली सिम्बॉल्स समजतात. मर्सिडीज बेंज असेल किंवा बी एम डब्ल्यू असेल किंवा अजून वेगवेगळ्या कंपन्या किंवा वेगवेगळ्या वस्तू उत्पादन करणाऱ्या कंपन्या ज्या विश्वसनीय आहेत, त्यांचे ब्रँड तुमच्या आतमध्ये किंवा आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये त्यांची विश्वसनीयता आणि त्या भावना कॅरी करतात. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international N L P trainer, business coach आणि business consultant. Welcome to the new episode of six rules of mind series. तुम्ही बघितलं असेल कित्येक आध्यात्मिक महागुरू त्यांनी सुद्धा त्यांची विद्या, त्यांचं ज्ञान हजारो वर्ष लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी वेगवेगळे सिम्बॉल्स तयार केलेत. प्रत्येक धर्मामध्ये स्वतःचे सिम्बॉल्स आहेत. हिंदू धर्मामध्ये स्वतःचे सिम्बॉल्स आहेत, मुस्लिम धर्मामध्ये आहेत, ख्रिश्चन असेल किंवा यहुदी असतील, जैन असेल किंवा शीख असतील, प्रत्येक धर्मामध्ये स्वतःचे सिम्बॉल्स आहेत. जे सिम्बॉल्स त्या त्या धर्मामध्ये असणाऱ्या महागुरूंनी, संतांनी जी शिकवण दिली आहे ती शिकवण हजारो वर्ष कॅरी करते. सो हे सिग्नल्स, हे सिम्बॉल्स आपल्या जीवनामध्ये कंटिन्युअसली आपल्या अनकॉन्शियस माइंडला सिग्नल्स देत राहतात. बघा, याचं सिम्पल एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं, तुम्ही मोबाईल ओपन करात आणि त्या मोबाईलमध्ये वेगवेगळे ॲप्लिकेशन्स बघात, त्या ॲप्लिकेशनच्या सिम्बॉलवरून तुम्हाला समजतं की हे ॲप्लिकेशन काय आहे. हे सिम्बॉल्स कंटिन्युअसली तुमच्या आतमध्ये इमोशन्स क्रिएट करतात. ज्यावेळी तुम्ही एक रेड कलरचं क्रॉस बघता त्यावेळी तुम्हाला लक्षात येतं की हा क्रॉस कशाचा आहे. किंवा एखादं शुभ कार्य असेल तर आपण घरामध्ये स्वस्तिक काढतो. स्वस्तिक हा सुद्धा एक सकारात्मक त्याचा सिम्बॉल आहे किंवा एका चांगल्या कार्याचा, कार्यासाठी यूज केला जाणारा सिम्बॉल आहे. सो हे सिम्बॉल्स आपल्या मनाची एक भाषा आहे आणि जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या लाईफसाठी एक सिम्बॉल बनवलात तर तो सिम्बॉल कंटिन्युअसली तुम्हाला प्रेरणा देत राहतो. या सिम्बॉल्समध्ये तुम्ही तुमच्या जीवनामधले आयडल जे आहेत किंवा ज्यांना तुम्ही आदर्श मानता त्यांनाही कन्सिडर करू शकता. खूप सारे लोक स्वतःच्या घरामध्ये किंवा आपल्या ऑफिसेसमध्ये महान लोकांचे फोटो लावतात, जे आयडल असतात, आदर्श असतात, त्यांचे फोटो लावतात. हे आदर्श सुद्धा त्यांच्यासाठी सिम्बॉलचं काम करतात, कारण त्यांना बघितल्यानंतर त्या इमोशन्स, त्या भावना आणि ती प्रेरणा त्यांच्या आतमध्ये कंटिन्युअसली जागृत होते. सो माझा प्रश्न आहे तुम्हाला की असे कोणते सिम्बॉल्स तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये समृद्ध, हॅपी, यशस्वी किंवा स्वस्थ बनवतात? असे सिम्बॉल शोधात आणि त्यांना आपल्या अवतीभोवती कंटिन्युअसली कनेक्ट करात, ज्यामुळे तुम्ही आनंदी, हॅपी लाईफ जगायला सुरुवात कराल. सो आत्ता आपण बघितला मनाचा पाचवा रूल. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मनाचा सहावा rule. Stay tuned, subscribe to the channel. Thank you.